नाशिक जिल्ह्यातील कळवणच्या भादवन गावामध्ये गावाचे रहिवाशी नसणाऱ्या एकशे एक्क्याऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार व भाजप नेते किरीट सोमय यांनी कृषी अधिकारी कार्यालय व पोलीस ठाण्याला भेट दिली आहे सदर लाभार्थी बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त केला आहे जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आला असून या प्रकरणीवर संबंधितावर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी सोमय्या यांनी केली आहे विशेष म्हणजे या लोकांना पहिला हप्ता मिळाला मात्र त्याबाबत ओरड झाली हे लोक जर संशोधन केलं तर यांचे बँक खाते हे बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचे प्रथम दर्शनी दिसत आहे त्यांची चौकशी सुरू होणार आहे त्यातून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता माजी खासदार किरण सोमा यांनी लोकशास्त्रा दिवशी बोलताना केली आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले असे माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्याने काही दिवसापूर्वी दिली गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की गोष्ट खरी आहे हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारने त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत पण हे एक्क्याऐंशी लोक कोण कारण की थोडं संशोधन केलं तर ते जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत म्हणजे बांगलादेशचे लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नाव रजिस्टर करून घेऊन पैसे खातात या एक योजनेत सापडलं दुसऱ्या योजनेत काय असेल म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे त्या तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार हे एक्क्याऐंशी लोक एक कोण कोणी अकाउंट उघडले बँक अकाउंट कुठले त्यात काय काय व्यवहार झालेत त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ सगळे लागलं आणि येण्याचा उद्देश हा आहे हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे माहीत नाही आहे पण असूही सकते जस जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती पण आता लक्षात आला की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराचा दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ काय बाहेर येते पाहू सरकार आता यात पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे ते तक्रार मागी घेतात किंवा तहसीलदार मुद्दा आहे भीती वाटते ती सगळी सांगितलेली आहेत आता त्यांना बँक अकाउंट चेक करण्यासाठी जर तितकी मदत लागली म्हणून मी त्यांना हेही मान्य केले की के रिझर्व्ह बँक केंद्र सरकार सगळ्यांची मदत मिळवून देऊ त्यात कोणी अधिकारी होता की नाही हे काउंट कसे उघडण्यात आले कुठून उघडण्यात आले वेळी उघडले गेले की काय हे सगळं चौकशीत यांना सायबर एक्सपर्टची पण मदत लागणार आम्ही देऊ साहेब देवळ्याचा बांगलादेशी महिला आवे देव राहत होते त्याच्यात काय कारवाई केली त्याच्यात का अटक झालेली आज बांगलादेशची विषयावर आणि जे दे जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय त्यासाठी चार वाजता मी नाशिक आय भेटणार आहे त्यावेळी भादरण आपलं गाव पत्ता दिला ही गोष्ट बाहेर ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे कारण की यांना आता पैसे जात नव्हते पैसे सुरुवातीचे गेले पण नाव यादीत आहे अजूनपर्यंत आता किसान कार्ड बनवतोय त्यासाठी तहसीलदारने ज्या याद्या दिल्या त्यात एकशे एक्क्याऐंशी लोकांची नाव भाद्रण गावात ते राहतात म्हणून हे सगळं बाहेर आलं गुन्हा दाखल करण्यासाठी चौकशी करण्यासाठी हे गुन्हा तर दाखल होणारच कारण की चौकशी गेल्या आठ दहा दिवसात झाल्या तहसीलदारने मान्यत केला आता तहसीलदार तिथे कृषी विभागात मिटिंग झाली त्यात त्यांनी कबूल केलं गुन्हा झालेला आहे यावर कारवाई व्हायला हवी बांगलादेशी जी नावं आहे हे एकशे एक्क्याऐंशी चे एक्क्याऐंशी कै, नाव अब्दुल इस्माइल जमील जमीर हे सगळे बांग मुस्लिम आहे आणि बांगलादेशी नावं आहेत आणि जसं मी सांगितलं काही बँक अकाउंट चेक करायचा प्रयत्न केला तर ते बांगलादेश बॉर्डरचे पश्चिम बंगालचे बँक अकाउंट आहेत लोकशास्त्र विशेष प्रतिनिधी कळवत